हापूस, केशर, मल्लिका, दशेरी आंब्यास मोठी मागणी. फळांचा राजा आपण ज्याला म्हणतो तो म्हणजे आंबा आणि या आंब्याच्या अनेक जाती आपणास पाहण्यास व खाण्यास मिळतात. त्याचप्रमाणे काही आंब्यांच्या जातीस ग्राहकांची विशेष मागणी असते व त्यांचे भाव पण तसेच असतात. सध्या परभणी येथील वसमत रोडवर काही विक्रेत्यांनी आपली आंब्यांच्या विक्रीची दुकानं लावली आहेत मोठ्या प्रमाणात, ज्यामध्ये लातूर जिल्ह्यातील बाबुळगाव, चाकूर व इतर भागातील आंबे विक्रीस आले आहेत. ज्यामध्ये केशर आंबा हा सरासरी दीडशे रुपये, दशेरी एकशे वीस रुपये, रत्नागिरी केशर एकशे ऐंशी रुपये, मल्लिका एकशे वीस रुपये, तर सर्वांची पसंत असलेला हापूस आंबा हा दोनशे वीस रुपये प्रति किलो दराने विक्रीस उपलब्ध आहे. S K S news चॅनलशी बोलताना आंबा विक्रेते मंगेश भालेराव यांनी सांगितलं की आम्ही दरवर्षी लातूर जिल्ह्यातील बाबुळगाव येथून आंबे विक्रीसाठी आणतो. तसेच पुढे बोलताना म्हणाले की सध्या उन्हाचं प्रमाण खूप वाढल्यामुळे दुपारच्या वेळी ग्राहक खूप कमी येत आहेत, तर सकाळच्या वेळेस व सायंकाळी ग्राहक आंबे खरेदीसाठी बाजारात येत आहेत.
पासून आपल्याकडे आंबे <clears throat> विक्रीला आहेत. त्याच्यामध्ये आपल्याकडे आंबा केसर आहे, दशेरी आहे, हापूस आहे, रत्ना रत्नागिरी केसर आहे. असे पाच सहा प्रकारचे आंबे आपल्याकडे विक्रीसाठी आहेत. साधारण एकशे वीस, एकशे पन्नास, एकशे ऐंशी अशा प्रकारचे आंब्याचे भाव चालू आहेत. बाहेर जिल्ह्यातून आपण आंबा आणलेला आहे, बाभुळगाव, लातूर जिल्ह्यातून आंबा आणलेला आहे आपण. आणि विशेष म्हणजे आपण हे गवतातून पिकलेले फळ आहे आणि गिऱ्हाईकांच्या सेवेसाठी आपण सेवा देण्यासाठी इथं आपण फळं आणलेले आहेत विक्रीचे. चांगलं आहे आपल्यासाठी. उष्णतेच्यामुळे उन्हाचं प्रमाण जास्त असल्यामुळे गिऱ्हाईकाचं फार कमी प्रमाण झालेलं आहे. उन्हामुळे जास्त पब्लिक कोणी येईना झालेली आहे आणि सकाळ आणि संध्याकाळच्या टायमाला चांगला रस आहे आंबा विक्रीसाठी.